आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओत जाणून घेऊया सोवळे म्हणजे काय. प्रत्येक घराण्यात कुळधर्म कुळाचार असतातच. त्यात स्थान, प्रदेश, रूढी, परंपरानुसार थोडाफार बदल असतो. जसे की श्री गणपती, श्री महालक्ष्मी, नवरात्रात गट बसवणे, खंडोबाचे नवरात्र अशा कार्यक्रमांच्या वेळी भाऊबंद देखील येतात. या निमित्ताने सर्वांच्या भेटी होतात. ह्यात मूळ उद्देश हा असतो की आपल्या घराण्यात पूर्वापार चालत आलेल्या रूढी, परंपरा, सणवार, कुळधर्म, कुळाचार पुढील पिढीस देखील समजावे, ज्यामुळे हिंदू संस्कृती देखील जपली जाते व वृद्धिंगत होते. अशा कार्यक्रमाच्या वेळी स्वयंपाक करताना देखील सोवळ्यातच स्वयंपाक केला जातो. देवपूजन करताना, देवास नैवेद्य दाखवताना किंवा भोजन करताना देखील सोवळ्यातच केले जाते. मग मनात सहज प्रश्न निर्माण होतो, सोवळे म्हणजे नक्की काय असते? भगवंताचे पूजन करीत असताना जास्तीत जास्त शुद्धतेचे पालन करणे म्हणजे सोवळे होय. सोवळ्याच्या वस्त्रास किंवा सोवळे म्हणून वापरले जाणाऱ्या रेशमी वस्त्रास कद, पितांबर असेही म्हणतात. कुळधर्म, कुळाचार किंवा शुभपूजनाच्या वेळी पुरुष हे वस्त्र कद किंवा पितांबर नेसतात, तर त्यांच्या पत्नी देखील नवीन साडी वस्त्र परिधान करून पूजन करतात. स्नानानंतर लगेच ही वस्त्रे परिधान करून कुठेही न शिवता भगवंताचे पूजन करणे म्हणजेच सोवळ्यात पूजन करणे होय. परंतु काही व्यक्ती नित्यदेवपूजा देखील पितांबर नेसून करतात. हे तर उत्तम आहेच, पण सर्वांनाच ते शक्य नाही. अशा वेळी स्नानानंतर धुतलेले वस्त्र नेसून कुठेही न शिवता देवपूजा करणे म्हणजेच सोवळ्यात देवपूजा करणे होय. शास्त्रकारांनी ह्या धौत वस्त्रासच सोवळे असे म्हटलेले आहे. यात देखील तीन प्रकार पडतात. अन्यथा धौतम, स्त्रिया धौतम, आत्मधौतम तथैवच. अर्थात स्वतःचे वस्त्र, निकर, बनियन, धोतर, पंचा किंवा तत्सम वस्त्र हे स्वतःच धुतलेले, स्वतःच वाळत टाकलेले व स्नानानंतर स्वतःच त्यास घेऊन परिधान केलेले धौत वस्त्र श्रेष्ठ मानले आहे. यानंतर माता किंवा पत्नीने धुतलेले वस्त्र मध्यम मानलेले आहे. त्यानंतर नोकराने किंवा अन्य व्यक्तीने किंवा आताच्या आधुनिक काळात वॉशिंग मशीनमध्ये धुतलेले वस्त्र कनिष्ठ मानलेले आहे. आजच्या काळात ह्या श्रेष्ठ कनिष्ठाचा विचार न करता देवपूजनासाठी धुतलेले वस्त्र असले तरी योग्यच आहे. मात्र स्नानानंतर धौत वस्त्र परिधान केल्यानंतर कुठेही अन्यत्र न शिवता देवपूजा केली तर उत्तमच. भगवंत शुद्ध अतिशुद्ध आहे. मग त्याचे प्रत्यक्ष पूजन करताना पूजन करणाऱ्या व्यक्तीने देखील शुद्ध अतिशुद्ध अवस्थेत पूजन केले तर त्याचे फळ प्रभावीरित्या त्यास प्राप्त होणारच.
अशा शुद्ध वस्त्र परिधान केल्यामुळे किंवा कद पितांबर स्त्रिया नवीन वस्त्र परिधान करून जर त्यांनी पूजन केले तर सात्विक पवित्र वातावरण निर्मिती होते. मनात चांगले विचार येतात, यामुळे मन प्रसन्न होते. ज्याप्रमाणे शाळा कॉलेजमध्ये शिक्षकांचे, प्रोफेसरांचे ड्रेस कोड असतात, त्यामुळे वातावरण निर्मिती होते. डॉक्टर, वकील अशा अनेक श्रेष्ठ व्यक्तींचे देखील ड्रेस कोड आहेतच. साधू, संत, ऋषीमुनी यांनी देखील केसरी रंगाचे वस्त्र परिधान केलेले असते, त्यामुळे पवित्र वातावरण निर्मिती होते. आता तर अनेक देवस्थानांमध्ये देवाचे दर्शन करणारे भाविकांसाठी देखील वस्त्रसंहिता लागू केली आहे. हा तर अगदी उत्तम निर्णय आहे, कारण सात्विक वस्त्र परिधान करून भगवंताचे दर्शन घेतल्याने मनाला मिळणारा आनंद लौकिक नव्हे अलौकिक असतो. म्हणून देवपूजन असो की देवदर्शन, धुतलेल्या स्वच्छ पवित्र व सात्विक वस्त्र परिधान करूनच देवदर्शन किंवा देवपूजन केले पाहिजे, कारण त्यात आपलेच कल्याण आहे. भगवंत लवकर प्रसन्न होऊन त्याची कृपा प्राप्त होते व मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. आजच्या व्हिडिओत बस इतकेच. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओत. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओच्या खाली असलेल्या सबस्क्राईब शब्दावर जरूर क्लिक करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरी नंदन.